शहरातील वरुड रस्त्यावरील राधिका जिनिंग अँड प्रेसिंगमध्ये सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर या एका महिन्यात दोन वेळेस चोरी करून अज्ञात चोरट्याने एक लक्ष ब्याण्णव हजार रुपयांचे सामान लंपास केल्याबद्दल जिंतूर पोलिसांत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पंकज ब्रिजगोपाल तोष्णीवाल यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या जिनिंगमध्ये प्रवेश करून जिनिंगमधील वजनमापे, बेरिंग, वेट लिव्हर यांच्यासह इतर सामान मिळून एकूण एक लक्ष पंचवीस हजार रुपयांचं सामान चोरून नेले होते. तर दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री जिनिंगमधील वेट लिव्हर, तीन एच पीच्या दोन मोटारी, वेल्डिंग मशीन, ग्राइंडर असा मिळून सदुसष्ट हजार रुपये ऐवज चोरून नेला. दोन्ही चोऱ्यांमध्ये एकूण मिळून एक लक्ष ब्याण्णव हजार रुपये ऐवज चोरीस गेला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शिराळकर हे करत आहेत.